साठी इथे मी ऑलरेडी पीठ मळून ठेवलं होतं आणि नंतर मग कलोंजी टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे. तर आजचा वेदर सकाळपासून पाऊस चालू होता आणि कचऱ्याची गाडी पण आली होती. तर कचरा आपण ठेवून द्यायचा सकाळी, तर ते असे नेतात.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आली आहे पुन्हा यार्डमध्ये. यार्डचं काम आता मी करते आहे. आज आहे फ्रायडे, सो थोडासा वेळ आहे. मुलं लवकर घरी आले आहेत, म्हणजे आज अमित लवकर आला, नाही तर तो इव्हिनिंगला पण येतो कधी कधी. सो इथे माझ्या मागे तुम्ही बघताय हे सगळे रोपं मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की झेंडू आणला आहे, झेंडूचं रोप आणलं आहे. म्हणजे आता दसऱ्याला छोटीशी का होईना माळ बनेल. सो ही सगळी तयारी चालू आहे आज माझी आणि खूप ऊन आहे. हे बघा, <laughs> तर खूप ऊन आहे, बापरे. सो चला आता लागूयात कामाला. आणि सो ह्याची माती पण मागच्या वेळेस मला कमी पडली होती माती, मग आता मी ब्लॉग बनवला होता तर त्याच्यात वॉलमार्टमधून आम्ही माती आणली आहे. आणि हे बघा, हे झाड कसं पडून गेलं आहे इथे, तर हे पण याच्यात ट्रान्सफर करायचं आहे. सो ह्याच्यात मी ट्रान्सफर करणार आहे. सो बघा ना कसं झालंय, पूर्ण निघालंय. तर झाड असं पडून गेलंय, तर त्याला मी आता ट्रान्सफर करते. कढीपत्ता, माती बघा मी आत्ता याला टाकली होती तरी का कमी होत असेल माती, तर ह्याची याला तर कमीच पडली होती लास्ट टाइम. तर याच्यात माती टाकायची आहे, याच्यात हे नवीन लावायचं आहे, हे पण एक ट्रान्सफर करायचं आहे झेंडूचं फुलांचं झाड.
तर आधी ग्लोव्ज वगैरे मी घालून घेते आहे, एकाच हातात घालते ग्लोव्ज. आणि हे झाड आधी हे ठीक करूया जे पडून गेलं होतं. तर हवेने वगैरे पडलं असेल, मला पण ते आता लक्षात नाही कसं काय पडलं. मी बाहेर आली अचानक मला दिसलं ते पूर्ण खाली पडलेलं. माती आणलीच आहे, तर ते पण व्यवस्थित करून देऊयात, कारण ते तिला अमोलीच्या रूममध्ये ते ॲक्च्युली इनडोअर झाड आहे, तर त्याच्यामुळे मला ते घरात घ्यायचं आहे. तर आता मी इथे पहिले मी वडाचं झाड आहे तर त्याची सॉईल चेंज करून घेते आणि मग नंतर झेंडूचं झाडं किंवा जे पडून गेलं तर ते झाड. तर बापरे, पूर्ण गोण उचलली, I can't believe. <laughs> So सुरुवात तर झाली आहे कामाला आणि छान मस्त एन्जॉय करते मी. हे काम मला फार आवडतं आजकाल, त्याच्यामुळे तुम्ही बघतच असाल बऱ्याचशा व्लॉगमध्ये असतं माझं gardening, कारण आवड निर्माण झाली आहे मला आता आणि ती मला अशीच ठेवायची आहे. बघूयात आता. मी तर खूप केअर घेते, बट झाडांचं कसं ना, म्हणजे वेदर कधी खूप पाऊस पडतो तर खराब होतात झाडं, किंवा मग ऊन होतं पडतं तर आपण म्हणजे 2-3 वेळा मग ऊन असलं त्या दिवशी 2-3 वेळा पाणी द्यावं लागतं. थोडंसं पाणी वगैरे जरी कमी पडलं तरी झाडं खराब होतात आणि आपली मेहनत सगळी वाया जाते. पण वेदर पुढे आपण काही करू शकत नाही. तर चला आता मी कढीपत्त्याची माती वाढवली आहे, वडाची झाडाची माती वाढवली आहे. आणि तुम्ही पण व्लॉग एन्जॉय करत असाल, व्लॉग आवडत असतील तर कमेंट करायला मात्र विसरू नका, म्हणजे मला कळतं की तुम्हाला आवडतो की नाही आवडत. <laughs> सो कमेंट पण करा, लाईक करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करा. सो आता ऑलमोस्ट हे काम आवरून झालं आहे. तर आज मी बनवते आहे पालक लसुणी आणि पालक लसुणी, हां पालक लसुणीच म्हणतात, तर पालक लसुणी आणि भाकरी बनव. तर कांदा, टोमॅटो आणि ग्रीन चिली हे सगळं टाकलं आहे आणि पालक पण स्वच्छ ही कापून घेतली आहे आणि ती आपली तिकडे बॉईल करून घेते. तर इथे मी पालक म्हणजे अर्धी मी कापून घेतली आहे, ती इकडे टाकणार आहे. फोडणीला मी कांदा घातला आहे, टोमॅटो घातला आहे आणि पालक लसुणी म्हणजे गार्लिक आलाच, तर मी तो म्हणजे अर्धी वाफवून घेतली, मग ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. पालक हाफ पालक आणि हाफ पालक मी तशीच चिरून बाजूला ठेवली आहे. आता मी तडका देते आहे, त्याच्यात मी टाकले भरपूर सारा लसूण टाकला आहे, रेड चिली टाकली आहे आणि तडका देते मस्त आणि रेडी पालक लसुणी. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि नंतर थोडंसं क्रीम टाकलं आहे, तर छान त्याला रेस्टॉरंट स्टाईल.
याला पण माती अजून लागेल का? का बस झाली माती? सो याची पण मी सॉइल चेंज केली आहे. हे बघा, अजून टाकू वाटतं, अजून लागेल. हे खाली पडली आहे ती टाकते.
आता ते पडलेलं झाड ठीक केलं आणि आता झेंडूचे हे जे रोप आणलं आहे तर ते पण मी ट्रान्सफर करते दुसऱ्या कुंडीत. तर तिथे पण मी आधीची माती पण मिक्स केली आणि आता ही नवीन जी माती आणली आहे मी ती पण मिक्स केली आणि छान ते आधी थोडीशी माती घातली आणि मग नंतर झाड ठेवलं, त्याला सगळं, त्याला पण ऑलरेडी माती आहे. आणि आता मी हे नवीन माती वरून टाकते आहे की जेणेकरून ते छान फिट बसेल. तर झेंडूचे झाड पहिल्यांदा मिळालं, म्हणजे रोप म्हणू आपण. तर रोप हे मला फर्स्ट टाईम बघायला मिळालं, त्याच्यामुळे मी लगेच आणलं आणि लगेच आता मी घरी लावते. तर फुलं किती दिवस येतात ते बघूयात. तर मी म्हटलं ना तुम्हाला, पाऊस येतो कधी कधी, खूप कडक ऊन असतं, तर त्याच्यामुळे 2 किंवा 3 दिवस लेट झालं आहे मला. तरी बघा पूर्ण सुकलेलं आहे, म्हणजे सुकून चाललं होतं ते, पण वेळेत मी आता लावलं आहे. तर बघूयात 1-2 दिवसात ते छान फ्रेश होणार. आता हे इथे मी मनी प्लांट पण खूप मोठा झाला आहे माझा जो घरात आहे तो, आणि त्याचे मग छोटे छोटे मी रोप तयार केले होते. एका ब्लॉगमध्ये मी ते पण तुम्हाला दाखवलं आहे की मी हे रोप कसे तयार करते घरीच. आणि ते आता छान त्यांना मुळं आलेत, ते बघा किती मोठे मोठे मुळं आले आहेत. तर ते मी आता दुसऱ्या कंटेनरमध्ये लावते, म्हणजे हे छान एक अजून बनला मनी प्लांट. तर हा मी मग म्हणजे खूप असं ओरिजिनल प्लांट जर घरात इंडोर पण असले ना तरी खूप फ्रेश वाटतं त्यांना बघून, इतकं छान वाटतं ना. तर हे मी आता इथे लावते आहे आणि हे पण मग छान मोठं होईल. <laughs> आता ऑलमोस्ट सगळं माझं काम करून झालं आहे आणि खूप छान वाटतंय की मी आज पूर्ण म्हणजे बराचसा वेळ माझा मी gardening किंवा माझ्या प्लॅन्टला दिला. तर आता लास्ट काम म्हणजे पाणी. पाणी फार महत्त्वाचं असतं. तर कढीपत्ता, सो असं छान वाटतं आपल्याला बघून ना. <laughs> तर तुम्ही पण gardening करता का आणि कोणकोणते झाडं आहेत, कढीपत्ता आहे का, त्याची तुम्ही कशी निगा घेतात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला पण हेल्प होईल.
तर हे बघा, इथे सोय असते. हे जी कुंडी ना, आत खाली असं पॉट असतं, म्हणजे प्लेट म्हणतो आपण त्याला, तर ती त्या प्लेटमध्ये जागा असते, तर तिथे पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे ते हळूहळू हळू त्या झाडाला ते पुरतं. आणि ते आता सध्या ऊन पडतं किंवा पाऊस पडतो आणि खूप ऊन असलं का ते पटकन संपून जातं, तर ते आपल्याला फील करत राहावं लागतं. आणि इथे आता झेंडूचे झाडं.
मला वेदर बघ किती क्यूट आहे. ओ my God, हो ना.
चल म्हणतो ना आपण तशी छान आहे लच्छा पराठा <laughs> बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी ऑलरेडी पीठ मळून ठेवलं होतं आणि नंतर मग कलोंजी टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि आला परत गार्लिक. तर छान असा रोल करून घेतला, आधी लाटून घेतली पूर्ण, ते त्याच्यावर पराठ्यावर पसरवलं, पराठा म्हणून घ्या नाही तर हां पराठ्यावर छान पसरवलं, नंतर त्याला परत असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याचा रोल बनवून परत तो लाटायचा आणि तव्यावर छान तूप लावून भाजून घ्यायची. तर रेडी आजचं जेवण, हेल्दी हेल्दी यम्मी यम्मी जेवण. आता तर मी जेवणार आहे, तुम्ही पण नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.